सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वी हा अपघात झाला, परंतु सुषमा अंधारेंनी आपण सुखरूप असल्याचे म्हटलं आहे. तर पायलटही सुखरूप आहे. पण नेमकं कशामुळे झालं हेलिकॉप्टर क्रॅश? देशासह राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राजकीय नेत्यांचे जिल्ह्यात दौरे सुरू आहे. दरम्यान प्रचारासाठी राज्यभरात सुषमा अंधारे फिरत असून त्यांची काल कोकणात सभा होती. त्यानंतर आज ते बारामतीकडे रवाना होणार होत्या. यासाठी त्यांना घेण्यासाठी महाडमध्ये हेलिकॉप्टर आले होते, परंतु सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वी अपघात झाला, परंतु सुषमा अंधारेंनी आपण सुखरूप असल्याचं म्हटलं आहे. तर पायलटही सुखरूप आहे. सुषमा अंधारे सकाळी साडेनऊ वाजता महाडमधून बारामतीकडे हेलिकॉप्टरने रवाना होणार होत्या. त्यासाठी या हेलिपॅडवर दाखल झाल्या होत्या, परंतु त्यापूर्वी हा अपघात झाला. तर तांत्रिक बिघाडामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचे सांगण्यात येत आहे.
महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेचे खूप आभार. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत सोबत आणि मी सुखरूप. सकाळी पावणे नऊ वाजता इथे आम्ही हेलिपॅडला पोहोचलो होतो. पावणे नऊला लँडिंग होतं आणि नऊ वाजताचं टेक ऑफ होतं. मला बारामतीची सभा आटोपून पुन्हा रात्रीच्या दोन सभा करायच्या होत्या आणि त्या सभा करायच्या म्हणून आम्ही इकडे आलो होतो, परंतु पण आम्ही सगळे सुखरूप आहोत, व्यवस्थित आहोत. सुदैवाने आशीर्वाद आहेत आणि मला खात्री आहे की ते म्हणतात ना की जितनी बार जितनी बार शायद कुछ हो जाए, कोई तिनका बनकर फिर किनारे ले आता है. एकाच वेळेला खूप लोकांचे फोन येत आहेत, त्यामुळे मी एकदाच फेसबुक लाईव्ह करून आपल्या सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला. आदित्य सर असतील, यांनी ज्या पहिल्या दहा मिनिटामध्ये तत्परतेने फोन केले आणि इथे सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या, इथे सगळी लोक एकत्रित आली. आमच्या महाडच्या स्नेहलताई जगताप आणि त्यांचे सगळे सहकारी माझ्यासोबत आहेत.